गेल्या तीन दिवसापासून गावच्या अस्मितेसाठी म्हणजेच एकोणीसशे पस्तीस सालापासून जे गावचं वैभव आहे दुय्यम निबंधक कार्यालय हे स्थलांतरित होत असतानाचा आपल्या ग्रामस्थांचा जो लढा चालू होता तो लढा अतिशय चांगल्या पद्धतीने ज्यांनी पार पाडला व उपोषण अतिशय चांगल्या पद्धतीने केलं ते आमचे सहकारी शशीभाऊ पारधी आणि नितीनदादा भालेकर आणि सर्वच ग्रामस्थ खऱ्या अर्थानं या दोघांनी चांगल्या प्रकारचं आमरण उपोषण या ठिकाणी केलं आणि गावासाठी देहत्याग करण्याची सुद्धा भूमिका या दोघांनी घेतलेली आहे. त्यांचा मनापासून मी या सगळ्यांच्या वतीने आभार मानतो. खऱ्या अर्थानं आज आमच्या या आंदोलनाला यश आलेलं आहे असं आम्ही म्हणू शकतो, कारण हे कार्यालय ग्रामपंचायत वारुवाडी या ठिकाणी स्थलांतरित करावं असे वरिष्ठांचे आदेश आहेत आणि त्याप्रमाणे ग्रामपंचायत वारुवाडीमध्ये आम्ही त्यांना तीन हजार स्क्वेअर फीटची जागा उपलब्ध करून देणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांना लागणारी सग-, सगळी साधन सामग्री त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊन लवकरात लवकर हे कार्यालय ग्रामपंचायत वारुवाडीमध्ये आम्ही सुरू करणार आहोत. निश्चितच या लढ्यामध्ये आम्हाला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यामध्ये वयाच्या दहाव्या वर्षापासून तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंतच्या ज्येष्ठांनी आम्हाला सगळं सगळ्या गावकऱ्यांनी आमच्या मित्रांनी चांगल्या प्रकारची साथ दिलेली आहे. त्यामध्ये माननीय श्री अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे नामदार मंत्री साहेब चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे I G R Saheb, J D R साहेब, त्याचप्रमाणे आमच्या गावचे पोलीस निरीक्षक सन्माननीय शेलार साहेब, त्याचप्रमाणे या दुय्यम निबंधक कार्यालयाच्या ठाकरे मॅडम या ठिकाणी उपस्थित गर्जे मॅडम, उपस्थित सगळ्याच ग्रामस्थांच्या वतीनं आणि समस्त आमच्या ठाकर समाजाच्या वतीनं, त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंच्या वतीनं मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि हे उपोषण या ठिकाणी थांबलेलं आहे, स्थगित झालेलं आहे. आणि जर या ठिकाणी जर या पत्राच्या विरुद्ध जाऊन जर कोणी काही चुकीचे निर्णय घेतले तर आमच्या ग्रामस्थांच्या वतीने अधिक तीव्र स्वरूपाचा लढा आम्ही उभी उभा करू अशी ग्वाही आम्ही या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.